नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या YouTube channel Rising star Parbhani video पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 10 बाय 10च्या शेडमध्ये किती गावरान कोंबड्या बसतील? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 10 बाय 10च्या शेडमध्ये किती गावरान कोंबड्या बसतील? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कुक्कुटपालक बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 10 बाय 10च्या शेडमध्ये किती गावरान कोंबड्या बसतील? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची या ठिकाणी लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक सामान्य कास्तकार बांधवाला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य वाच ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 10 बाय 10च्या शेडमध्ये किती गावरान कोंबड्या बसतील? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर 10 बाय 10च्या शेडमध्ये किती गावरान कोंबड्या बसतील? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या आपल्याला या ठिकाणी एक गोष्ट समजून घ्यावी लागेल. जर रायझिंग स्टार परभणीच्या असणाऱ्या या मॉडर्न टेक्निकचा आपण वापर केला तर तुम्ही जेवढा विचार करत आहात त्याच्या या ठिकाणी तिप्पट ते चौपट गावरान कोंबड्या आरामशीर पद्धतीनं या शेडमध्ये बसतील. म्हणजे तुमचं काय मत आहे एकदा विचारतो, मला सांगा की 10 बाय 10 जागेच्या शेडमध्ये तुमच्या मते किती गावरान कोंबड्या बसतील? तर कुणाचं उत्तर येईल 90, कुणाचं 100, कुणाचं 120. तर याच्यापेक्षा मित्रांनो मी तिप्पट कोंबड्या या ठिकाणी बसवून दाखवेल. पण यासाठी शेड कसा करायचा आहे, रचना कशी असायला पाहिजे हे समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जाणून घेऊयात की 10 बाय 10च्या शेडमध्ये किती गावरान कोंबड्या बसतील, हा शेड तयार करायला किती खर्च येणार आहे. पण हे सगळं समजावून तर सांगेलच मी, पण तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की चांद्यापासून बांध्यापर्यंतचा आता माझा सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधव की ज्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा आहे, परंतु त्याला उत्तम मार्गदर्शन कधी प्राप्त होऊ शकलं नाही, तर आता तुम्हाला मित्रांनो घर बसल्या या ठिकाणी कुक्कुटपालनाचं ऑनलाईन मार्गदर्शन मिळणार आहे. तर हे ऑनलाईन मार्गदर्शन मिळण्याची पद्धत सांगतो तुम्हाला. दुपारी 3 ते 8च्या दरम्यान 8421826262 वर कॉल करून प्रश्नांची उत्तरं मिळतील. तर दर रविवारी 7 ते 9च्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी माझं लेक्चर गुगल मीटवर अटेंड करता येईल. आणि त्यानंतर मित्रांनो वेदर बुलेटिन असेल आणि शेवटी प्रश्न उत्तर, म्हणजे तुमच्या मनात एक पण डाऊट राहणार नाही की ज्यामुळं तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून या ठिकाणी कोणी वंचित करू शकेल.
याच्यामध्ये आम्ही खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन करणार. याच्यामध्ये आम्ही कोंबडीवर आजार येण्या अगोदर काय करायचं, आजार आल्यानंतर काय करायचं, कोंबडीचं लसीकरण, पिल्लांचं लसीकरण, हॅचरीचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि सरते शेवटी तयार झालेला जो माल आहे गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान कोंबडीचे पिल्लं, गावरान कोंबडीची अंडी यांच्या विक्रीसाठी मित्रांनो तुम्हाला मदत केली जाणार आहे. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत ही सगळी मदत मिळणार आहे. मग तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंगची या ठिकाणी फीस किती आहे? कुणाला वाटेल महिन्याला 2000, महिन्याला 5000, महिन्याला 7000, तर लक्षात घ्या, अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये मी या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग देणार आहे, ज्यामुळे तुम्हाला या व्यवसायात उतरल्यानंतर लाखोचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. जर तुम्हालाही लाखोचा निव्वळ नफा कमवायचा असेल आणि या व्यवसायासोबत जोडलं जायचं असेल तर मित्रांनो एकच गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी रायझिंग स्टार परभणीच्या ट्रेनिंग सेशनला जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, सांगतील तुम्हाला की व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवा. त्यानंतर लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 देतील, त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. बस एवढं केलं मित्रांनो की तुम्हाला आमचं मार्गदर्शन मिळणार आणि तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. तर आता मित्रांनो आपल्या मुख्य विषयाकडे वळूया. 10 बाय 10च्या शेडमध्ये किती कोंबड्या बसतील? तर 10 बाय 10चा पहिले शेड तयार करून घ्यायचा विचार केला तर शेड कसा असावा? पहिल्यांदा 4 साईडला 4 पोल हे खड्डा खोदून त्याच्यामध्ये कॉन्क्रीट टाकून ते पोल रोवून घ्यायचे. तर त्यानंतर आपल्याला चारी बाजूंनी काय करायचं मित्रांनो, एक 5 ते 6 विटांचे थर त्या ठिकाणी लावायचे. तर आणि त्यानंतर मधली जी साईड असा खोगदा झाल्यासारखा उरल ना, त्या खड्ड्यामध्ये आपल्याला खडक समतल भरून धुम्मस करून घ्यायचे पाणी टाकून आणि त्याच्यावरती PCC म्हणजे कॉन्क्रीट करून घ्यायचं आहे 3-4 इंचाचं. आता एवढं केल्यानंतर काय मित्रांनो की साईडनं मग चहू बाजूंनी 0 साईजची जाळी लावायची, वरून आपल्याला सिमेंटचा पत्रा किंवा टीनचा पत्रा वापरायचा आहे. बस एवढं केलं तर मित्रांनो आतून बाहेरून वरून खालून कसल्याही प्रकारचा त्रास हा शत्रू पक्षाचा आणि शत्रू प्राण्यांचा आपल्याला या ठिकाणी होणार नाही. यानंतर 12 महिने ऋतू बदलतो, त्याचा त्रास होऊ शकतो. मग बाहेरच्या बाजूला गेलो तर आता इथपर्यंत समजा आपला शेड उंचीला आहे तर त्याच्यात 1 फूट जागा सोडून द्यायची आणि बाहेरून आडवा पाईप टाकायचा, त्याला आपल्या दरवाजाला कसा पडदा असतो तशी ताडपत्री त्या ठिकाणी लावून टाकायची. जेव्हा पाऊस पडतोय ताडपत्री खाली, पाऊस गेला ताडपत्री वरी.
हिवाळ्यामध्ये आपल्याला दिवसाला काय करायचं मित्रांनो, ताडपत्री वरी ठेवायची आणि थंडी संध्याकाळी ताडपत्री खाली, म्हणजे आपल्या गरजेनुसार आपण ताडपत्रीची रचना या ठिकाणी बदलू शकतो. आता हे केल्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्यावी लागेल की ही झाली आंतरिक व बाह्य रचना, पण मूळ प्रश्न तर शिल्लक राहिलाच की 10 बाय 10च्या जागेमध्ये किती कोंबड्या बसतील. तर 10 बाय 10चा जो शेड आहे मित्रांनो, तर या शेडची रचना तुम्हाला कळाली. समोर 3 बाय 7चा दरवाजा त्या ठिकाणी सोडायचा आहे आणि चहू बाजूंनी 0 साईजची जाळी जी आहे, समजा ही जाळी, तर इथून 0.75 फूट जागा सोडायची आणि 0.75 फूट जागा सोडल्यानंतर म्हणजे जवळपास 9 इंच जागा सोडायची आणि मग आडवे पाईप टाकून द्यायचे. 2 फुटा आडवा पाईप, 4 फुटा आडवा पाईप, 6 फुटा आडवा पाईप, 8 फुटा आडवा पाईप. तर 10 फुटाच्या एका आडव्या पाईपवरती 15 गावरान कोंबड्या आरामशीर बसतील. एका साईडला 4 पाईप, 15 गुणिले 4 म्हणजे मित्रांनो 60 कोंबड्या. अशा चारही बाजू आहेत मित्रांनो, 60 गुणिले 4 म्हणजे 240 कोंबड्या. समोर दरवाजा आहे, 15 एक कोंबड्या तिथं कमी बसतील, तर 225 कोंबड्या साईडच्या पाईपवरती बसतील. त्यानंतर डोक्याच्या वरती मित्रांनो आपण आडवे पाईप टाकू शकतो 8 फुटाच्या उंचीवरती, 2-2 फुटाच्या रुंदीवरती, 10-10 फूट लांबीचे. या प्रत्येक पाईपवरती 15 कोंबड्या बसतील. असे 3 पाईप बसतील, 15 गुणिले 3 म्हणजे 45 गावरान कोंबड्या, 225 प्लस 45 म्हणजे मित्रांनो 270 गावरान कोंबड्या साईडच्या व डोक्याच्या वरच्या पाईपवरती आरामशीर पद्धतीनं बसतील. त्यानंतर खालच्या जर लेव्हलचा विचार केला तर मित्रांनो खाली 10 बाय 10ची जागा आहे, जिथं आपल्याला 100 गावरान कोंबड्या बसताना काहीही अडचण उद्भवताना दिसणार नाही. म्हणजे साईडच्या डोक्याच्या वरच्या 270, खाली 100, 370, मी म्हणतो जाऊ द्या 20 एक कमी पकडू आणखीन, तर 300 गावरान कोंबड्या आणि एक 45 ते 50 गावरान कोंबडे, बस तुमचा फॉर्म्युला कंप्लीट झाला. जर या पद्धतीनं आपण रचना केली तर 10 बाय 10च्या जागेच्या शेडमध्ये तुमचा विश्वास नाही, तुम्ही 90-100 म्हणाला त्याच्यापेक्षा 3.5 पट जास्त कोंबड्या या ठिकाणी बसल्या आहेत. आणि खर्च तुम्हाला सांगतो, तुम्ही जसा शेड बनवाल तसा कोणाचा 20,000 बनल, कोणाचा 30,000, कोणाचा 50,000, कोणी बाहेरून करून घेत असलं मजुरी तर महाग जाईल. पण लोखंडाची हे वापरा, क्वालिटीचं साहित्य वापरा आणि थोडाफार खर्च झाला झाला हे काम पुन्हा पुन्हा होत नसते. तर या पद्धतीनं 10 बाय 10च्या शेडमध्ये आपण 350 गावरान कोंबड्या आरामशीर पद्धतीनं बसू शकतो. चलता चलता दोन ओळीमध्ये उत्पन्न कसं होऊ शकते ते सांगतो. 300 कोंबड्यांनी अंडी घातली तर मित्रांनो 45% हिशोबानं 140 पर्यंत अंडे मिळतील. 10 रुपयाप्रमाणे एक अंडं विकलं तर 1400 रुपये मिळकत होईल मित्रांनो. यातून आपला खर्च 350 रुपये खाद्याचा, 50 रुपये आकस्मिक खर्च, 400 रुपये, 1400मधून 400 गेले 1000 रुपये दिवसाला, महिन्याला 30,000, वर्षाला 3,60,000. या पद्धतीनं उत्पन्न 10 बाय 10 जागेच्या शेडमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण या ठिकाणी मिळवू शकतो.
तर हा होता मित्रांनो फॉर्म्युला आणि हेच तर फॉर्म्युला मी माझ्या ऑनलाईन सेशनमध्ये सांगतो, ज्यामुळं जे कुक्कुटपालक बांधव त्यांचा खूप फायदा होतो. मला वाटते तुमचाही फायदा हो, मग तुम्हालाही गावरान कुक्कुटपालन करायचं आहे, खरंच तुम्हालाही लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे. जर होय तर मित्रांनो संपर्क साधा 8421826262 वर. केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्हाला प्रशिक्षण देऊन लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग खुला करून दिला जाणार आहे. पण त्यासाठी तुम्हाला एकदा फोन करायचा आहे 8421826262 वर लखन सरांना. तिथं सांगा आम्हाला सरांच्या म्हणजे उदय सरांच्या ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचं आहे. तर ही पूर्ण होती मित्रांनो संकल्पना आणि या संकल्पनेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी अभिभूत होऊन जे आहे ते ॲडजस्ट होऊन पुढे पण जाऊ शकतात. भविष्यात मार्केटिंगची चिंता आहे तुम्हाला, आता ही चिंता दूर करण्यासाठी आपण काय केले, 36 जिल्ह्यात 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या स्वतःच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं म्हटलं तर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड टाईप करून पाठवायचं आहे. बस एवढं पाठवलं की तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतलं जाईल आणि हे मोफत आहे बरं का, यासाठी कसल्याही प्रकारची फीस देण्याची आवश्यकता या ठिकाणी अजिबात नाही. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतंय की तुम्हाला व्हिडिओ आवडला असणार, त्यामुळं या व्हिडिओला तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलं, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यवाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Rising star parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.